नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश दानके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे मुरबाड विधानसभेवर शिंदे गटाचा दावा. आपण बघितलं असेल की लोकसभेच्या निवडणुका संपन्न झाल्यानंतर विधान परिषदेच्याही निवडणुका झालेल्या आहेत आणि आता सर्वच राजकीय पक्ष ज्या काही आघाड्या आहेत यांची मोर्चेबांधणी आता विधानसभेसाठी सुरू आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये मोठ्या पद्धतीची लढाई आपल्याला या ठिकाणी दिसेल. महायुती आपलं सरकार टिकवण्यासाठी लढेल तर महाविकास आघाडी पुन्हा आपलं सरकार कसं येईल, जे सरकार मध्यंतरी शिंदे गटाच्या विद्रोहामुळे बंडखोरीमुळे गेलं होतं ते सरकार पुन्हा या ठिकाणी स्थापन करावं अशा पद्धतीची भूमिका घेऊन महाविकास आघाडी रिंगणामध्ये उतरणार आहे. अर्थात हे सगळं करत असताना बऱ्याच ठिकाणी आपण महाराष्ट्राचा जर वेध घेतला तर ही जागा अमुक एका पक्षाची आहे मात्र दुसऱ्या एका पक्षाची त्याच्याकडे मागणी आहे अशा पद्धतीचे वातावरण किंबहुना तशा पद्धतीच्या बातम्या आपल्याला दिसत आहेत की मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहेत. मुरबाड विधानसभेचा जर विचार केला तर मुरबाड विधानसभा ह्या भारतीय जनता पार्टी लढवत आलेला आहे. अगदी 2 टर्म झाल्या भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी आपला विजय प्राप्त केलेला आहे आणि किसन कथोरे हे 2 वेळा भाजपचे आणि 1 वेळा राष्ट्रवादी काँग्रेसचे अशा पद्धतीनं 3 वेळा या मुरबाड विधानसभेचं नेतृत्व केले आहे. या अगोदरही ते आमदार होते, मात्र त्यावेळी ते अंबरनाथ मतदारसंघातून आमदार होते आणि आता 5व्या टर्मला सुद्धा ते भारतीय जनता पार्टीमधून उमेदवारी करतील अशा पद्धतीचा कयास असतानाच शिंदे गटाची एक महत्त्वाची बैठक नुकताच अधिवेशन काळामध्ये झाली आणि या कालावधीमध्ये झालेल्या मीटिंगमध्ये शिंदे गटाने मुरबाड विधानसभा मतदारसंघ आपल्याला मिळावा अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. याला दुसरंही कारण तसंच आहे की नुकताच एक मेळावा होऊन गेला शिवसेना शिंदे गटाचा आणि त्या शिंदे गटाच्या मेळाव्यामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत शिंदे गटाचे, माजी जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष सुभाष पवार यांनी सुद्धा विद्यमान आमदार किसन कथोरे यांच्यावर टीका केलेली आहे आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांचा सूर आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये शिंदे गटाचा दावा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, शिंदे गटाची ताकद मोठ्या प्रमाणामध्ये मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये आहे, त्याच्यामुळे हा विधानसभा मतदारसंघ आता शिंदे गटाला मिळावा अशा पद्धतीची मागणी करण्यात आलेली आहे. अर्थात शिंदे गटाने आताच ही मागणी का रेटून धरली त्याला कारण जर आपल्याला शोधायचं असेल तर आपल्याला लोकसभा इलेक्शनकडे जावं लागेल. लोकसभा इलेक्शनमध्ये खासदार कपिल पाटील यांचा पराभव झालेला आहे आणि या पराभवाचं खापर त्यांनी मुरबाडचेच भारतीय जनता पार्टीचे आमदार किसन कथोरे यांच्या माथ्यावर मारलेला आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये किसन कथोरे यांनी आपलं काम केलं नाही अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळं एकूणच आतापर्यंत म्हणजे दोन्ही उमेदवार कपिल पाटील असतील किंवा किसन कथोरे असतील, हे खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचे मूळ कार्यकर्ते किंवा नेते नाहीत, ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून आयात झालेले आहेत. मात्र दोघे राष्ट्रवादी काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर दोघे एक खासदार झाले, एक आमदार झाले, मात्र दोघांच्या मधला विसंवाद जो आहे तो कायमचा आहे, त्यांच्यामध्ये कायमचा वितुष्ट आहे. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांची एकमेकाशी पटत नाही. एकमेकाचे जे बॅनर लावले जातात त्याच्यामध्ये जर कपिल पाटलांच्या समर्थकांचे बॅनर असतील तर त्या ठिकाणी किसन कथोरे यांचा फोटो नसतो. किसन कथोरे यांच्या समर्थकांनी बॅनर लावले तर त्या ठिकाणी कपिल पाटील यांचा बॅनरवर फोटो नसतो. अशा पद्धतीचे वेगवेगळे बॅनर भारतीय जनता पार्टीचे आपण मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये बघितले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांचा पराभव झालेला आहे आणि त्याच्यामुळे आता ही एक प्रकारे संधी शिंदे गटाला आपल्याला आलेली आहे अशा पद्धतीचं वाटतं आणि या संधीचं सोनं करून घ्यावं या दृष्टिकोनातून त्यांनी हे पुढचं पाऊल टाकलेलं आहे. आता कपिल पाटील आणि किसन कथोरे यांच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाद आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये किसन कथोरे यांना उमेदवारी मिळू नये या दृष्टिकोनातून प्रयत्न कपिल पाटील करतील याची खात्री शिंदे गटाला आहे. आणि दुसऱ्या बाजूला शिंदे गटाचं काम प्रामाणिकपणे शिंदे गटाने कपिल पाटलाचं काम प्रामाणिकपणे केलेलं आहे. जे इच्छुक उमेदवार आहेत सुभाष पवार यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम केलेले आहे. ही भूमिका कपिल पाटलांची आहे. दुसऱ्या बाजूला मात्र किसन कथोरे यांनी मात्र जे काही पत्रकार असतील किंवा ज्या ठिकाणी कार्यक्रम झाले असतील त्या ठिकाणी सांगताना जर मी काम केलं नसतं तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदान कपिल पाटील यांना मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये झालं नसतं, अशा पद्धतीची वाच्यता केलेली आहे. आता याच्यामध्ये नेमकं खरं काय खोटं काय हे कदाचित दोन्ही म्हणजे माजी खासदार आणि आमदारांना माहीत असेल. आता आपण ज्या काही चर्चा करतो त्या वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेल्या चर्चा किंवा सूत्रांनी दिलेली माहिती या माहितीच्या आधारावर आहे. अधिकृतपणे या ठिकाणी किसन कथोरे यांनी काम केलं किंवा केलं नाही हे अधिकृतपणे आपण सांगू शकत नाही आणि म्हणून या दृष्टिकोनातून हा जो विसंवाद निर्माण झालेला आहे कपिल पाटील आणि किसन कथोरे याचा फायदा जर घ्यायचा असेल तर आपण शिंदे गटाने ही निवडणुकीच्यासाठी ही मुरबाड विधानसभा जागा मागितली पाहिजे अशा पद्धतीचा मुद्दा शिंदे गटाने पुढे केलेला आहे आणि त्याला कदाचित खतपाणी घालण्याचं काम कपिल पाटील करतील असं शिंदे गटाला वाटतंय. शिंदे गटाला सुद्धा ही माहिती आहे की कपिल पाटील आणि किसन कथोरे यांच्यामध्ये वाद आहे, त्याच्यामुळे ते जर अशा पद्धतीची आपण मागणी केली तर त्या मागणीच्या विरोधामध्ये कपिल पाटील जाणार नाहीत. कपिल पाटलांचं आपण प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, कपिल पाटलांना सुद्धा माहीत आहे. त्याच्यामुळं सुभाष पवार म्हणून किंवा शिंदे गट म्हणून आपल्याला विरोध होईल असं वाटत नाही, अशा पद्धतीची भूमिका शिंदे गटाने घेतल्याचं दिसतंय. आणि त्यामुळेच त्यांनी मुरबाड विधानसभा यावेळी भारतीय जनता पार्टीच्या ऐवजी आपल्याला मिळावा अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. ही मागणी करत असताना भारतीय जनता पार्टीच्या गटातटाचं प्रचंड वाद निर्माण झालेले आहेत, गटतट निर्माण झालेले आहेत, त्याचा फटका लोकसभेला बसलेला आहे. आणि अशाच पद्धतीचं जर राहिलं, जर एका ज्या गटाचा लोकसभेमध्ये पराभव झालेला आहे त्या गटाकडून कदाचित विधानसभेला पराभव होऊ शकतो. आणि अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीची तर विधानसभेची सीट जाईलच, परंतु महायुतीची सुद्धा त्या माध्यमातून एक सीट जाऊ शकते. आणि हा धोका होऊ नये म्हणून आपल्याच महायुतीची एक उमेदवारी या ठिकाणी किंवा आमदार या ठिकाणी येऊ शकतो. आणि म्हणून त्याच्यासाठी जे काही वाद आहेत भारतीय जनता पार्टीचे, ते वाद जर बाजूला सारायचे असतील किंवा त्या वादावर मात करून आपल्याला जर आमदार निवडून आणायचा असेल तर मात्र शिंदे गटाला ती उमेदवारी द्यावी अशा पद्धतीचा विचार शिंदे गटाच्या माध्यमातून पुढे आलेला आहे. या संदर्भामध्ये शिंदे गटाची बैठक झालेली आहे. या संदर्भामध्ये शिंदे गटाचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत यांनी सुद्धा पत्रकारांच्याकडे जी काही पत्रकार परिषद झाली या माध्यमातून याला दावा केलेला आहे. जशा पद्धतीनं ठाणे शहराची जी जागा आहे संजय केळकर, ही सुद्धा जागा आपल्याला मिळावी अशा पद्धतीने त्यांनी मागणी केलेली आहे. लोकसभेच्या इलेक्शनमध्ये या पक्षाची जागा त्या पक्षाला, त्या पक्षाची जागा या पक्षाला असं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा जागा या शिंदे गटाच्या कमी झालेल्या आहेत. कदाचित त्या बदल्यामध्ये आपल्याला आता विधानसभेमध्ये योग्य प्रमाणामध्ये वाटा मिळावा अशा पद्धतीची मागणी शिंदे गटाची असेल. आणि ज्या जागा आपण सहज जिंकू शकतो त्याच्यामध्ये मग ठाणे शहर असेल किंवा मुरबाड विधानसभा असेल, या जर जागा आपण मागितल्या तर त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो आणि या माध्यमातून शिंदे गट अधिक मजबूत करण्याचं काम आपल्याला करता येईल ही भूमिका समोर ठेवून शिंदे गटाने ही मागणी पुढे रेटून धरलेली आहे. अर्थात या मागणीकडे महायुती म्हणून तिन्ही पक्ष कोणत्या दृष्टिकोनातून पाहतात, याच्यामध्ये राष्ट्रवादी दावा करेल का अजित पवार गट, हे सांगणं कदाचित म्हणजे आता असं वाटतं की या मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गटाची तितकी ताकद नाही, त्याच्यामुळे ते या छंदात पडतील असं वाटत नाही. मात्र शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी या दोघांमध्ये या संदर्भामध्ये वाद होण्याची शक्यता आहे. अर्थात हा वाद मिटवण्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट कसे यशस्वी होतं, त्याचबरोबर शिंदे गट भारतीय जनता पार्टीकडून ही जागा खेचण्यामध्ये यशस्वी होते का हे पाहण्यासाठी काही कालावधी आपल्याला जाऊन द्यावा लागणार आहे. तोपर्यंत या चर्चा होतच राहतील.